बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, आभार ही मोजतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. बंदूक, तोफा, शस्त्र साठा याची आम्हाला गरज नाही. बंदूक, तोफा, शस्त्र साठा याची आम्हाला गरज नाही. कारण शब्दानेच रान पेटवतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. कारण शब्दानेच रान पेटवतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरी होत असताना मी रुद्रामोल शहाणे सर्वप्रथम सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. हम करे सो कायदा याप्रमाणे गोरगरीब अडाणी जनतेची पिळवणूक केली जात होती. दिवसाढवळ्या शेतीतील पिके कापून नेली जात होती. सर्व अस्पृश्य समाजाची साली अशुभ मानली जात होती. इतकेच नव्हे तर त्यांची थुंकी जमिनीवर पडू नये म्हणून त्यांच्या गळ्यात गाडगीळ करण्यात आली होती. त्यांच्या पायामुळे अमंगल घडू नये म्हणून त्यांच्या पाठीवर फेसाटी बांधण्यात आली होती. सर्व अस्पृश्य समाजाची लत्तर येशीवर टांगण्यात आली होती. त्याच वेळेस सर्व अस्पृश्य समाज परमेश्वराकडे एका युगपुरुषाची यात्रा करत होता. त्याच वेळेस 14 एप्रिल रोजी एक दिवा जसा पेटला वात न त्याची विझली हो, एक दिवा जसा पेटला वात न त्याची विझली हो, काळ्या रात्रीचं जोन ढळला, काळ्या रात्रीचं जोन ढळला, असा तो ध्रुव तारा हो, असा तो ध्रुव तारा हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी आपलं स्वतःचं स्थान इथल्या सर्वसामान्य माणसाच्या नसानसात, श्वासाश्वासात आणि रक्ता रक्तात निर्माण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईच्या BDB चाळीमध्ये 10 फूट लांब आणि 10 फूट रुंद अशा खोलीमध्ये राहून अभ्यास करायचे. रात्रीचे 2-2, 3-3 वाजता लोक त्यांना विचारायचे, सर्व समाज झोपलेला आहे आणि तरी तुम्ही जागे आहात आणि तेही इतक्या रात्रीचे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जे झोपले आहेत त्यांचा समाज जागा आहे, परंतु माझा समाज शिक्षणाच्या अंधकारात झोपलेला आहे. मी झोपलो तर माझ्या समाजाचं काय होणार? या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिवसाच्या 24 तासापैकी तब्बल 18-18 तास अभ्यास करायचे. ते परदेशात गेले, त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि ते परत भारतात आले आणि एके दिवशी मुंबईमध्ये शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगत असताना अचानक एक मध्येच उभा राहिला आणि म्हणाला, हा काय शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगणार, हा तर एक भोपळा आहे, भोपळा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खाली उतरले, त्याच्या पाया पडले, त्याला मिठी मारली आणि परत स्टेजवर गेले आणि परत शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगायला लागले. लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. लोक त्याला म्हणाले, साहेब, आज एक माणूस तुम्हाला भोपळ्याची उपमा देतो आणि तुम्ही त्याच्या पाया पडता, त्याला मिठी मारता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, याने मला जी भोपळ्याची उपमा दिली याचा मला अभिमान वाटला, कारण भोपळा स्वतःही पोहतो आणि दुसऱ्यालाही पोहायला शिकवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःही ज्ञानी होते आणि दुसऱ्यालाही ज्ञानदानचं काम करत होते. ज्ञानदानचं काम करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र दिला आहे. याच मूलमंत्राचं एक उदाहरण म्हणजे तेलंगणाच्या कॅबिनेट मंत्री असणाऱ्या धनास्तरी सीतक्का म्हणतात, मी लहान असताना कधी विचार केला नव्हता की मी नक्षलवादी बनेल. नक्षलवादी असताना कधी विचार केला नव्हता की मी आमदार बनेल. आमदार असताना मी कधी विचार केला नव्हता की मी PhD पूर्ण करेल आणि आता त्या मंत्रिपदावर आहेत. हीच ताकद आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मूलमंत्राची. म्हणूनच म्हणतो, जुल्म के आगे दुश्मन भी झुक जाएगा, जुल्म के आगे दुश्मन भी झुक जाएगा, हौसला बुलंद रखोगे तो वक्त भी रुक जाएगा, हौसला बुलंद रखोगे तो वक्त भी रुक जाएगा. बाबा साहब कहते थे, अगर एकता से चलोगे तो यह इंसान ही क्या, आसमान भी रुक जाएगा. शेवटी मी भीमगर्जना म्हणून.